नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर स्टायलिश आणि टिकाऊ ब्रँडेड शूज शोधत असाल तर हा व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी टॉप 5 ब्रँडेड शूज कंपन्यांची माहिती आम्ही घेऊन आलो आहोत. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूयात. नंबर 1, Nike. Nike ही एक आघाडीची आंतरराष्ट्रीय कंपनी आहे जी भारतातही खूप प्रसिद्ध आहे. तिचे शूज लाईट वेट, स्टायलिश आणि स्पोर्ट्ससाठी परफेक्ट असतात. Nike चे एअर जॉर्डन, एअर मॅक्स आणि रिव्हॉल्युशन यांसारखे मॉडेल्स खूप प्रसिद्ध आहेत. नंबर 2, Adidas. Adidas हे जर्मनीचे एक सुप्रसिद्ध ब्रँड आहे जे स्पोर्ट्स आणि कॅज्युअल शूजसाठी प्रसिद्ध आहेत. त्यांच्या अल्ट्रा बूस्ट, सुपरस्टार आणि NMD सिरीजचे शूज भारतीय बाजारात मोठ्या प्रमाणात लोकप्रिय आहेत. नंबर 3, Puma. Puma ही अजून एक जर्मन कंपनी आहे जी स्पोर्ट्स आणि स्ट्रीट स्टाईल शूजमध्ये लोकप्रिय आहे. भारतीय बाजारात Puma फ्युचर RSX या सिरीजचे शूज चांगल्या गुणवत्तेसाठी ओळखले जातात. नंबर 4, Reebok. Reebok ही कंपनी फिटनेस आणि ट्रेनिंग शूजसाठी प्रसिद्ध आहे. भारतीय ग्राहकांना Reebok नॅनो आणि क्लासिक लेदर सारखे शूज खूप आवडतात. नंबर 5, Bata. Bata ही भारतातील सर्वात लोकप्रिय आणि विश्वासार्ह ब्रँडपैकी एक आहे. त्यांच्या कलेक्शनमध्ये फॉर्मल, कॅज्युअल आणि डेली वेअर शूजचा समावेश असतो. पॉवर आणि नॉर्थ स्टार सिरीज विशेषतः भारतीय ग्राहकांमध्ये प्रसिद्ध आहे. तर ही होती भारतातील टॉप 5 ब्रँडेड शूज कंपन्यांची माहिती. तुम्हाला कोणता ब्रँड जास्त आवडतो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटूया एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत.